नमस्कार मैत्रिणींनो, मी प्राध्यापक अवंतिका रमेश लेकुरवाळे, सभापती, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद Nagpur, घेऊन येत आहे धम्माल मस्तीची सुवर्ण संधी. होय, तुमच्या खास मनोरंजनासाठी, आनंदासाठी व वैचारिक सक्षमीकरणासाठी मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद Nagpur आयोजित भव्य महिला मेळावा. सामूहिक नृत्य, फॅशन शो, रस्सीखेच, चेंडू टप्पे, दोरीवरच्या उड्या, फुगडी, पोतेदौड इत्यादी विविध स्पर्धांमध्ये भाग घ्या, बक्षिसं जिंका. चला तर मग मैत्रिणींशी गप्पा, खेळ, नृत्यासह धम्मालच धम्माल. शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत गोटाळ पांजरी ग्राउंड, कस्तुरी चौक, ग्रीन सिटीजवळ, Nagpur ग्रामीण. रुचकर भोजनाची खास व्यवस्था. आणि हो, ऐकलत का मैत्रिणींनो, आपली खास आवडती social media star Neha Thombare सुद्धा येणार आहे तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी. मी येणार आहे, तुम्ही पण या. लक्षात ठेवा, धम्माल मस्ती शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत गोटाळ पांजरी ग्राउंड, कस्तुरी चौक, ग्रीन सिटी जवळ, Nagpur ग्रामीण. महिला सक्षम तर परिवार सक्षम, परिवार सक्षम तर देश सक्षम.